तुम्हाला आता आहे ना एक गोष्ट दाखवते बरं का गाईज. थांबा हा, झूम करते. हे बघा, आगेमुळे दिसलं का तुम्हाला? खायचंय का ह्याच्यातली मध वगैरे वगैरे वगैरे? हे बघा किती मोठं आहे. वा, वरती जाऊन काढून आणा. एकदम भारी, खायला टेस्टी. आम्ही नाही जाई. व एवढी मोठी बिल्डिंग आहे, किती भारी बिल्डिंग आहे. त्याच्यात बघा असे प्रकरण असं चांगलं नाही दिसत, बरोबर आहे की नाही? एवढी भारी बिल्डिंग 2-3 करोडाची. बघा,
देवपूजा करतात तिथं.
तुम्हाला जर काय ना खायचं असलं तर मला फोन करा बरं का, मी तुम्हाला लोकेशन सांगेल.
कमेंटमध्ये सांगा.
हां, कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला
त्यांनी पाहिलंय.
इथलं एरिया सांगल, कुठं आहे कुठं नाही ते लोकेशन पण पाठवते. चला बाय बाय. आणि ही आमची पोर बघा, रागिनी. रागू.
तिची फक्त कोणी वेडी घेऊ नका.
<laughs>
तिने तुमची घेतली तर चालेल.
रागे काय करते ग?
तिकडे तुला चॉकलेट दे. चॉकलेट खायचं का तुला?
चला बाय बाय.
नाही दिलेले.
मम्मी देऊ नको बरं का तिला, तिला द्यायला चॉकलेट. Bye bye.